इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेला सामोरे जाणाऱ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेलच की ह्यावर्षी बोर्डाने जी परीक्षा घ्यायची ठरवली आहे ती कॉपीमुक्त घ्यायची आहे आणि कॉपीमुक्त वातावरणात जरी परीक्षा होणार असली तरी मुलांना कम्फर्टेबली भयमुक्त अशी परीक्षा देता यावी यासाठी बोर्ड प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे बोर्डाने बरेच चांगले निर्णय घेतलेले आहेत. ते असे की शंभर मीटर अंतरापर्यंत मोबाईल वापरायला परवानगी नाही. त्यानंतर पाचशे मीटरच्या शाळेपासून म्हणजे परीक्षेच्या ठिकाणापासून पाचशे मीटरपर्यंतच्या अंतरावरची जी झेरॉक्स दुकान आहे ती त्या कालावधीत बंद राहणार आहे. त्यानंतर व्हिडिओ शूटिंग होणार आहे परीक्षेचं, ड्रोन कॅमेरे वापरले जाणार आहे. आणि मग हे सगळं पाहिलं की मुलांच्या मनात नकळतपणे थोडंसं भीतीयुक्त वातावरण तयार होतं. मग आपल्याला आपल्या मनातली भीती जर काढून टाकायची असेल तर आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि म्हणून त्या काय काय करायच्यात, आपल्याला अगदी तणाव मुक्त अशी जर परीक्षा द्यायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर हे सगळं तुम्हाला सांगावं आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. आणि म्हणूनच तुम्हाला व्हिडिओचं शीर्षकच खूप काही सांगून जाईल, परीक्षेला जाता जाता, म्हणजे परीक्षेला जाताना आपल्याला काय काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी मी इथं लिहिलेल्या आहेत आणि आता मी त्या तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि त्याचा तुम्हाला खूप सारा उपयोग होणार आहे. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मग पहिलं काय बघा, तर परीक्षेसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते तर ती असते माइंड स्टॅबिलिटी आणि पेशन्स. म्हणजे जितकं तुमचं मन स्थिर असेल ना तर तुम्हाला, आणि पेशन्स ठेवले, एखादा प्रश्न आठवत नसेल तर थोडं आपल्याला तो आठवणार आहे अशी पॉझिटिव्ह सूचना जर आपल्याला मनात देत राहिलं, आपण पेशन्स ठेवल्या तर आपल्याला ते उत्तर आठवतं, आपण अभ्यास केलेला असतो. पण कधी कधी परीक्षेच्या टेन्शनमुळे आपलं ते विसरून जातं आणि म्हणून तुमच्या मनाची स्थिरता आणि पेशन्स हे तुमच्याकडे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून ते जर समजा आपण परीक्षा केंद्रावर खूप ऐनवेळी पोहोचलो किंवा काही खोळंबा झाला तर हे पूर्ण आपलं माइंड कॉन्सन्ट्रेशन पूर्ण ढासळून जातं. आणि असं व्हायचं नसेल, आपल्याला टेन्शन येऊ द्यायचं नसेल तर तुमचं जे ठिकाण आहे, परीक्षेचं जे ठिकाण आहे तिथे तुम्ही वेळेपूर्वी एक ते दीड तास आधी पोहोचा.
ही पहिली गोष्ट. वेळेवर जर पोहोचलं, आपण जर बाईक नेणार असू तर त्याच्यामध्ये आदल्याच दिवशी पेट्रोल भरून ठेवायचं. म्हणजे जी काही आपली सोय केलेली आपण असेल तर ती प्रॉपर सोय करा, जेणेकरून वेळेवर काही खोळंबा होऊन आपल्याला टेन्शन येणार नाही, आपलं माइंड कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब होणार नाही. तर याची काळजी आपणच घ्यायची आणि परीक्षा केंद्रावर एक ते दीड तास आधी पोहोचायचं, म्हणजे आपली फजिती धावपळ होणार नाही. ही पहिली गोष्ट. आता हेल्थ is wealth, म्हणजे तुम्ही परीक्षेच्या काळात खूप सारे जागरण करता आणि त्याच्यामुळे कुणाला ऍसिडिटी होते, पेपरच्या वेळेस चक्कर येते, ताप येतो, काही आठवत नाही त्या रात्रभराच्या जागरणाने, तर असं करू नका. मग आता बघा, आपलं चांगली हेल्थ राहायची असेल तर पहिली गोष्ट पुरेशी झोप घ्या, सहा ते सात तास झोप घ्या, रात्र रात्र जागरण करू नका. त्याच्यानंतर सकस आहार घ्या, घरचं ताजं जेवण खा, शिळं अन्न खाऊ नका. त्याच्यानंतर फळं खा व्यवस्थित. त्यानंतर आता बऱ्यापैकी उन्हाळा लागलेला आहे, सरबत प्या, इलेक्ट्रॉल त्याच्यासारख्या वस्तूचं सेवन करा. बाहेरचं खाणं टाळा, म्हणजे गाडीवरची पाणीपुरी, वडापाव, त्यानंतर आईस्क्रीम, ह्या सगळ्या गोष्टी परीक्षेच्या कालावधीत बाहेरचं खाणं टाळा. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, आता पेपरला जाताना आपले पेन स्वतःचे, मग आता तुम्ही अजून वेळ आहे, मी हा व्हिडिओ मुद्दाम आधी करते आहे, तर तुम्ही ज्या पेनने पेपर लिहिणार आहात बाळांनो तर ते ठरवून घ्या आणि ज्या पेनने पेपर लिहिणार असाल ते पाच सहा पेन विकत आणा आत्ताच आणि ते रुळून ठेवा. काय होतं, तुम्ही डायरेक्ट त्या पेनने, नवीन पेनने जर पेपर लिहायला सुरुवात केली तर तो असा ठळक पेपर दिसत नाही आणि एक्झामिनरच्या नजरेमध्ये तो भरत नाही. आणि म्हणून पेपर लिहिताना सगळ्यात आधी काय गोष्ट लक्षात घ्यायची तर एक्झामिनरचं मानसशास्त्र आधी लक्षात घेऊन आपल्याला पेपर लिहायचा आहे. आणि म्हणून आपला पेपर हा आपला आरसा आहे, एक्झामिनर पुढे आपला पेपर असणार आहे आणि म्हणून तो असा नीट, क्लीन आणि असा ठळक ठसठशीत असला पाहिजे की जेणेकरून आपलं इम्प्रेशन एक्झामिनरवर चांगलं पडलं पाहिजे. आणि म्हणून पाच सहा पेन आणा, पाच सहा पेन्सिल आणा, त्या शार्प करून ठेवा, पेन पण रुळवून ठेवा, थोडं थोडं लिहून रुळवून ठेवा, डायरेक्ट नवीन पेनने पेपर लिहू नका. त्यानंतर पॅड घेऊन जा, कारण कधी कधी आपला बेंच त्याला खड्डे असतात, काही कुठं काही तुटलेलं असतं, काही असतं, म्हणून स्वतःचा पॅड घेऊन जा, त्याच्यावर काही लिहून नेऊ नका. त्याच्यानंतर बाकी लिखाणाचं साहित्य, रबर असेल, शार्पनर असेल, मोठी स्केल असेल, प्रोटेक्टर असेल, हे सगळं स्वतः लिखाणाचं साहित्य न्या. परीक्षेच्या काळात पुढच्या मागच्याशी मागू नका, बोलण्याने सुद्धा कॉपी तयार होते आणि म्हणून स्वतःचं लिखाणाचं साहित्य विकत आणा. आणि काय न्यायचं नाही, हे सगळं न्यायचंय आपल्याला. आणि न्यायचं काय नाही तर स्टेपलर न्यायचं नाहीये, व्हाईटनर न्यायचं नाहीये, स्मार्ट वॉच न्यायचं नाहीये, त्याच्यानंतर मोबाईल नेऊ नका, त्यानंतर बूट, सॉक्स हे सगळं बाहेर काढून ठेवायला लावतात. साधे चप्पल घालून जा. आता असाही उन्हाळा आहे आणि त्याच्यामुळं तुमचा बेल्ट तुम्हाला अलाउड नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या नाहीयेत आणि ह्या मात्र न्यायच्या आहेत. आलं लक्षात? त्याच्यानंतर तुमचं ऍडमिट कार्ड आणि आयडेंटिटी कार्ड हे आदल्या दिवशीच घालून ठेवायचंय. ऐनवेळी जर ते घरी विसरलं तर आपली खूप धावपळ होते आणि म्हणून आपल्या ऍडमिट कार्डची किंवा रिसिटची एक काय करायची, त्याला लॅमिनेशन करायचं व्यवस्थित आणि ते आपल्या बॅगमध्ये आदल्याच दिवशी घालून ठेवायचं. आयडेंटिटी कार्ड पण सोबत ठेवायचं. या खूप महत्वाच्या वस्तू आहेत, त्या विसरायच्या नाही आणि त्या जर विसरल्या तर आपली माइंड स्टॅबिलिटी सगळी डिस्टर्ब होते आणि तसं व्हायचं नसेल तर ह्या आदल्याच दिवशी सगळं भरून ठेवा. आता बघा, परीक्षा हॉलमध्ये जेव्हा तुम्ही एंटर करणार आहात हे सगळं घेऊन, तर तिथं आत्मविश्वासाने त्या हॉलमध्ये एंट्री करा. घाबरू नका, थरथरू नका. आता पहिला पेपर आहे इंग्लिशचा आणि त्याच्यामुळं तिथं तुम्ही हॉलमध्ये एंट्री करतानाच कॉन्फिडन्सने, आत्मविश्वासाने एंट्री करा, त्याला सामोरे जा. आता बघा, तुम्हाला एकदा पेपर मिळाला तर ह्या पद्धतीने तुम्हाला पेपर मिळणार आहे असा. तर आता मी त्याचा जवळून एक फोटो पण टाकणार आहे, तर त्याच्यावरची सगळी जी माहिती आहे ना बाळांनो, ती व्यवस्थित भरायची. ही माहिती भरण्याकरता आपल्याला आपल्या ऍडमिट कार्डचा उपयोग करायचा आहे. गेल्यावर पाच मिनिटं स्टेबल व्हा पेपर दिल्यावर, घाईघाई चुका करू नका, कारण इथं चुकीची माहिती भरली तर आपल्याला त्या खाडोखोडीचं टेन्शन येतं आणि आता काय होईल, आपण वयाने खूप छोटे असतो आणि त्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा घाबरून जातो. आणि म्हणून ऍडमिट कार्डवरची ही सगळी माहिती व्यवस्थित भरा. आता इथे जिथे परीक्षार्थीची सही आहे तिथे तुमची सही करायची आहे आणि पर्यवेक्षकाची सही जिथं लिहिलेलं आहे तिथं तुमचे सुपरविजन करणारे जे शिक्षक आहे तिथे ते सही करणारे, म्हणजे आपण कुठं सही करायची, परीक्षार्थीची सही आहे तिथे आपण सही करायची. त्याच्यानंतर बरोबर तुम्हाला जिथं बारकोड चिकटवायला बघा, इथं युआयडी कोड असतो आणि बारकोड असतो, तर तो जो बारकोड तुम्हाला दिला जाईल तो बरोबर इथं व्यवस्थित चिकटवा. हे सेंटर क्रमांक, तुमचा विषय, हे सगळं भरा आणि इथल्या भागाला आणि इथल्या भागाला अजिबातही हात लावू नका. समजलं का? मग हे झालं तुम्हाला. आता हे झालं पेपरवरची माहिती भरली. मग पेपरवरची माहिती भरल्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका वाटली जाते आणि प्रश्नपत्रिकेच्या उजव्या कोपऱ्यात असे रिकामे चौकोन असतात. आता तिथं काय करायचं, तर सगळ्यात आधी नंबर टाकायचा, म्हणजे तुम्ही त्याचे ओनर आहात. म्हणजे एखाद्याने पुढे मागे क्वेश्चन पेपर केली आणि स्क्वॉड आला आणि तुमचा पेपर दुसऱ्याकडे सापडला तर तुम्ही कॉपीमध्ये पकडले जाल. आणि म्हणून तुम्ही तुमच्या प्रश्नपत्रिकेवर नंबर टाका आणि ती पूर्ण तीन तास कुणालाही पुढे मागे देऊ नका.
त्याच्यानंतर त्याच्यावर इतर काहीही लिहू नका. तुम्हाला एमसीक्यू असेल तर तुम्हाला अशी त्याच्यावर टिक करायची सवय असते त्या उत्तरावर. प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहायचं नाही, ती कॉपी समजली जाते. तुम्हाला जे काही लिहायचंय ते उत्तरपत्रिकेवर लिहा, तुम्हाला हव्या तेवढ्या सप्लिमेंट दिल्या जातात. समजलं? त्याच्यानंतर परीक्षेत काहीही कारणास्तव इतरांशी बोलू नका, पुढे मागे बोलू नका, मिसबिहेव करू नका. कुठली चीट, काही अपेक्षित, काही छोटेसे मायक्रो झेरॉक्स असं काहीही नेऊ नका. यावर्षी खूप परीक्षा स्ट्रिक्ट होणार आहे, त्यामुळे कॉपी करू नका. त्याच्यानंतर आता बघा, जेव्हा तुम्हाला आता प्रश्नपत्रिकेवर नंबर टाकून झाला, काही खून करायची नाही, काय करायचं ते मागे रफ वर्क लिहायचं आणि तिथे करायचं. आता हा पेपर मिळाल्यानंतर याच्यावर अशी दोन्ही साईडने मार्जिन आखा. बघा हा असा इथे बघा, इकडे पण मी मार्जिन आखलेला आहे आणि इकडे पण मार्जिन आखलेला आहे. तर का तर दोन्ही साईडने मार्जिन का आखायचं, तर आपला असा पेपर हा छान दिसतो लिहिलेला, आणि जेव्हा तुमचे पेपर जातात तर हे ट्रान्सपोर्टमध्ये कडेचा भाग हा कधी कधी ते बांधल्यामुळं तो खराब होतो आणि नेमकं तुमचं महत्वाचं काही तपासायचं तिथं लिहिलेलं असेल तर तुमचा मार्क्स जाऊ शकतो. म्हणून दोन्ही बाजूने आता इकडून पण मार्जिन सोडलेलं आहे का, तर तुमचा ट्रान्सपोर्टमध्ये इकडचा भाग इकडचा भाग काही असं दोरीने बांधण्यात त्याच्यात खराब झाला तर तुमचं नुकसान होऊ नये म्हणून, आणि दिसणारा पण चांगला दिसावा, पेपर इम्प्रेसिव्ह दिसावा म्हणून दोन्ही बाजूने मार्जिन सोडा. आलं का लक्षात? त्याच्यानंतर नवीन जर लँग्वेज असेल तर नवीन सेक्शन हा नवीन पानावर, लँग्वेजला क्वेश्चन्स असतात आणि सायन्सच्या पेपरला सेक्शन असतात, आणि म्हणून नवीन सेक्शन हा नेहमी नवीन पानावर सुरू करा. लँग्वेजच्या बाबतीत नवीन प्रश्न नवीन पानावर सुरू करा. त्यानंतर स्पेसिंग is an art. व्यवस्थित समजा एका वाक्यात उत्तर असले तर हे पहिलं लिहिलं तर दुसरं लगेच नका लिहू बाळांनो, एक ओळ सोडून द्या, असं स्पेसिंगने छान दिसतं. Spacing is an art. त्याच्यानंतर तुम्ही जे काही लिहिणार आहात, समजा एखादी फ्रेज लिहिली किंवा जो कीवर्ड असतात त्या कीवर्डला अंडरलाईन करायला विसरू नका, त्याने तेवढंच पाहिलं जातं आणि पुढं जातं. समजा एखादा डिफरन्स असेल तर डिस्टिंग्विशिंग पॉइंट जो आहे दोन्हीकडं त्याच्या खाली अंडरलाईन करा. इंग्लिश असेल एखादी फ्रेज लिहिली त्याच्या खाली अंडरलाईन करा, म्हणजे तुम्ही जे काही वेगळं केलंय ते एक्झामिनरच्या नजरेत आणून देण्याकरता कीवर्डला अंडरलाईन करा. समजतंय का? त्याच्यानंतर म्हणजे त्या हायलाइट होतात ते कीवर्ड. त्याच्यानंतर तुम्ही जर कुठे डायग्राम काढायची असेल किंवा माइंड मॅप काढायचा असेल इंग्लिशमध्ये तर असं माइंड मॅप काढताना तुम्ही आधी बॉक्स आखता आणि मग लिहिता, तर उलट करा, आधी लिहा आणि मग त्या मापाचा बॉक्स आखा. आलं का लक्षात? आणि हे सगळं करताना पेन्सिल वापरा, स्केल वापरा, चित्रकारासारख्या हाताने हे असं चौकोन काही करू नका. समजलं का? Use pencil and scale for diagram. आणि शक्य झालं तर एकाच बाजूने लेबलिंग करा, त्याने पेपर छान दिसतो.
समजताय? म्हणजे पेन्सिल वापरायची, स्केल वापरायची डायग्राम काढण्यासाठी आणि लेबलिंग हे एकाच साईडला करायचं. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला एखादं वाक्य आहे असं दी सन is rotating आणि मध्येच काहीतरी तुमचं रोटेटिंगचं स्पेलिंग चुकलं तर त्याला असं खडा खडा खोडू नका. आलं का लक्षात? म्हणजे तुम्ही हाताने दाखवून देतात. तर आता समजा तुमचा असा शब्द चुकला तर त्याला फक्त अशी साधी रेष मारा खोडताना, म्हणजे खाडाखोड न करता नीट आणि क्लीन पेपर रिप्रेझेंट करा. खरं खरं खोडू नका, असं नजरेत भरेल असं खोडू नका किंवा तिथं व्हाईटनर लावू नका. अशी साधी एक सिंपल रेष ओढा आणि पुढे लिखाण करा आणि त्याने पेपर चांगला दिसतो. अक्षर थोडंफार खराब असेल तरी तुम्हाला ते नीट आणि क्लीन पेपर, अक्षराला तुम्ही काही करू शकत नाही पण नीट आणि क्लीन पेपर लिहिणं हे तुमच्या हातात आहे, म्हणून खाडाखोड कमी करा. आता बघा, इथे जेव्हा तुम्हाला असं होलोक्राफ्ट हे मिळणार आहे, पेपर लिहून झाला आता तुमचा सगळा संपला, वेळेचं व्यवस्थित नियोजन करा. म्हणजे तुमचा एकशे ऐंशी मिनिटाचा पेपर आहे तर आधीच ठरवून जा की कोणता सेक्शन किती मिनिटात संपवायचा आहे. आलं का लक्षात? तर वेळेचं प्रॉपर प्लॅनिंग करा आणि पेपर लिहून झाल्यानंतर हे असं होलोक्राफ्ट स्टिकर तुम्हाला दिलं जातं इथे चिकटवण्याकरता. आलं का लक्षात? तर ते बरोबर काढायचं आणि इथे ॲरो असतात आणि याला जे ॲरो असतात हे सरळ ठेवायचं आणि हे ॲरोला ॲरो मॅच करायचे आणि मग ते होलोक्राफ्ट स्टिकर लावायचं. त्यानंतर जर तुम्हाला सप्लिमेंट लागत असेल ना बाळांनो, तर एक पान राहिलं ना शिल्लक की त्याच्या आधीच सप्लिमेंट मागा, म्हणजे त्याच्यावर सही करणं, ते रेकॉर्ड सगळं एक्झामिनरला ठेवावं लागतं आणि त्याच्यात त्यांचा वेळ जातो. सप्लिमेंट ही जागेवर आणून दिली जाते आणि म्हणून तुमचा वेळ जर वाचवायचा असेल तर एक पान शिल्लक राहिलेलं असतानाच सप्लिमेंट मागा जर तुम्हाला सप्लिमेंट घ्यायची असेल तर. आणि आता हे होलोक्राफ्ट लावलं की तुम्ही ज्या सप्लिमेंट घेतल्या तर इथं नंबर ऑफ सप्लिमेंटची संख्या लिहायची आणि इथं टोटल लिहायची. म्हणजे जर तुमची एखादी सप्लिमेंट सुटली, मिसप्लेस झाली तर इथून त्याची संख्या कळते आणि म्हणून न विसरता जर घेतली असेल तर त्याचा नंबर लिहायचा, नसेल घेतली तर झिरो लिहायचं आणि one plus zero that is equal to one हे लिहायला विसरायचं नाही. आणि म्हणून होलोक्राफ्ट स्टिकर व्यवस्थित लावायचं, सप्लिमेंट नंबर लिहायचा. आलं का लक्षात? आणि ह्या सगळ्या गोष्टी पेपरला आपल्याला करायच्या म्हणजे आपल्याला चांगले मार्क्स मिळतील. कॉपी करून कुणीही सक्सेस होत नसतं. आलं का लक्षात? ते खोटं यश असतं. आपण प्रामाणिकपणे जेव्हा आपण कष्ट करतो तर ते यश चिरंतर राहतं. आणि म्हणून ह्या सगळ्याला जर तुम्हाला सामोरं जायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट ती असते ब्लेसिंग्स. आणि म्हणून घरातून बाहेर पडण्यापूर्वी तुमचे देवाच्या पाया पडला, आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींच्या, आई वडिलांच्या पाया पडा, कारण कष्टाला, तुमच्या प्रयत्नाला आशीर्वादाची जोड असल्याशिवाय माणूस आयुष्यात यशस्वी होत नाही आणि म्हणून तुमचे आई वडील तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा ठेवून आहेत. त्यांच्या अपेक्षांचा केंद्रबिंदू तुम्ही आहात हे नीट लक्षात ठेवा. टाइमपास न करता व्यवस्थित सक्षमपणे अभ्यास करून पेपर पेपरला धाडसाने सामोरे जा. परीक्षेला चांगले व्यवस्थित परीक्षा द्या आणि यशस्वी व्हा. माझ्या तुम्हाला मनापासून मनापूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. Thank you for watching this whole video. आणि बघा, जर व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट टाकायला विसरू नका. आता प्रत्येक विषयाच्या स्ट्रॅटेजीचे Wings Of Physics वर व्हिडिओ येणार आहेत. इंग्लिशचा पेपर कसा सोडवायचा, मराठीचा, हिंदीचा, फिजिक्सचा, बायोचा, केमिस्ट्रीचा, मॅथ्सचा. तर अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी ते व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर डायरेक्शन मिळेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पेपर संपल्यानंतर सरळ घरी जायचं, मित्रांशी डिस्कशन करायचं नाही. कारण आपण जर त्याच्यावर डिस्कशन केलं ना, आपले उत्तर चुकले असले तर घरी पुढच्या पेपरच्या अभ्यासाला आपलं मन लागत नाही आणि म्हणून आपला पुढचा पेपर खराब होतो. आता जो पेपर बांधून गेलाय, गठ्ठ्यात बांधून गेलाय, त्याला तुम्ही काही बदलू शकता का? नाही शकत. मग चर्चा करून आपलं मेंटल कॉन्सन्ट्रेशन खराब करू नका. पुढच्या पेपरचं अवस्था वाईट होते त्याच्याने आणि अभ्यासाला पण मन लागत नाही. म्हणून कुणाशीही चर्चा करणं थांबवा आणि पेपरच्या आधी बरोबर दोन तास आधी अभ्यास बंद करा. शेवटपर्यंत जाई जाईपर्यंत अभ्यास करू नका. या सगळ्या सूचनांचं पालन करून परीक्षेला सामोरे जा. Once again, all the best and thank you for watching this whole video.